खासदार यांचा आहे, मंत्री यांचे आहेत, गृहमंत्री यांचे आहेत, प्रधानमंत्री यांचे आहेत, यांच्याकडे यंत्रणा सगळी आहे. तुम्ही आता बोला लोटस ऑपरेशन पंधरा मिनिटात एखादं सरकार पाडतील, पण त्या या हरामखोर सरकारना माहीत नाही आहे तिथे सव्वीस लोक गेलेले आहेत. ते बघा, हाताची मेहंदी सुकली नाही आहेत, पतीच्या बॉडीजवळ पडलेली आहेत, त्यांना इथे संवेदना नाही आहे. आणि या देशाचे गृहमंत्री रेड कार्पेट चालते, त्यांना श्रद्धांजली व्हायच्या वेळेस असं काँग्रेसच्या काळात झाले नाही आहे. सव्वीस अकराचा हल्ला झाला, विलासराव देशमुख, आर आर आबांनी राजीनामा दिले आहेत, पण अख्खा देश राजीनामा मागतोय, तरी हे भिकारडे अजून यांना शरम नाही आहे की देशात वारंवार अशा ज्या घटना घडतात की या घटनेवरती एखादा पिक्चर करतात आणि तो बरोबर निवडणुकीच्या पिरियडमध्ये प्रसारित करतात. आज बिहारची ना उत्तर प्रदेश निवडणूक आहे, त्या धर्तीवरती हा प्रकार घडला की काय असं आमच्या मनात शंका येते. आणि तुम्ही जर एवढे हिंदुत्ववादीचा तुम्हाला जर चांगला प्रेम असेल तर अडवाणी यांनी, मोदी साहेबांनी, शाह साहेबांनी राजीनामा द्यावा आणि देशाला सांगावं की आम्ही या हल्ल्याची जबाबदारी घेतोय, कारण की या लोकांना सैनिकांच्या नागरिकांच्या मैताचा टाळूवरचं लोणी खाल्ल्याशिवाय या लोकांना जमत नाही आहे. आणि भारतीय जनता पक्ष हा प्रत्येक गोष्टीचा इव्हेंट करतो. काल सुद्धा बदलापुरात जे झालेला आहे तो इव्हेंटच होता असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला एवढा जर कळवळा असता तर सव्वीस लोकांच्या घरी तुम्ही सव्वीस कार्यकर्ते पाठवले असते आणि त्यांच्या दुःखाचं सांत्वन केलं असतं.
पहिल्यांदा मी या ज्या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो आणि जे मृत पावलेल्या व्यक्ती आहेत त्यांना सर्वांना श्रद्धांजली वाहतो माझ्या सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षांकडून. आणि इथे बोलायला गेलं तर या ज्या जे सरकार बसलेलं आहे त्या सरकारने जबाबदारी घ्यायची सोडून ते निदर्शनं करतात. यांना विरोधी पक्षात राहण्याचा अधिकार आहे. ॲक्च्युली जे पक्षा विरोधी पक्षाचं काम आहे ते ते स्वतः करतायत. मग तुम्ही सत्तेत असताना तुम्हाला निदर्शनं करायची गरज काय वाटते? आज तुम्ही म्हणताय आम हिंदुत्ववाद हिंदुत्ववाद, तुम्ही जेवढे हिंदुत्वाचा पुरस्कार करताय मग तुम्हाला कुठेतरी हिंदूंचं संरक्षण करण्याची जबाबदारी घेता का आली नाही? मग त्या सव्वीस सत्तावीस हिंदूंना का मारण्यात आलं? मग त्याची जबाबदारी कोण घेणार आहेत? जर का हिंदूंवर अत्याचार होत आहेत आणि तुम्ही जर हिंदुत्ववादाचा पुरस्कर्ते आहात आणि आम्हीच मोठे हिंदुत्ववादी आहात हे जर म्हणताय, मग त्या यांना वाचवण्याची जबाबदारी तुमची नव्हती का? की अशा गोष्टी व्हाव्यात आणि त्याच्यावर आम्ही मतं मिळवावी हाच तुमचा उद्देश असतो का नेहमी? का काल परवा जैन मंदिरावरनं एकोणीस तारखेला मुंबईत जैन मंदिरावरनं भाजपचेच आमदार पराग आडवाणी यांनी मोर्चा काढला होता. आज सत्ता मुंबई महापालिकेत आज प्रशासक बसला आहे, तो कोणाच्या आदेशावर चालतो? मुंबई महाराष्ट्रात सत्ता कोणाची आहे? केंद्रात सत्ता कोणाची आहे? आणि तुम्ही जर का विरोधात मोर्चे काढताय, कोणाविरुद्ध काढतायत? नक्की तुमचं चाललंय काय? तुम्हाला विरोधी पक्षात बसण्याची हौस असेल तर विरोधात जा, राजीनामे द्या. आणि ह्या दहशतवादी हल्ल्यात जे प्रकार घडलेला आहे त्याच्याबद्दल मोदी शाह यांना माझं सांगणं आहे, आपण जर हिंदुत्ववादी आहात, आपल्याला हिंदुत्व म्हणून इथे सरकारवर बसायचं आहे, हिंदूंचं राज्य आणायचं आहे, तर मग हिंदूंचं रक्षण करायलाही शिका आणि जर करता येत नसेल तर राजीनामे द्या आणि मोकळे व्हा.
काश्मीरमधील पहिला पहलगाम सिटीमध्ये जो अतिरेकी हल्ला झाला त्यामध्ये सर्वप्रथम जे सत्तावीस भारतीय जे शहीद झाले त्यांना सर्वप्रथम मी या ठिकाणी आघाडीच्या वतीने श्रद्धांजली व्यक्त करतो.
कालचा जो हल्ला झाला तो एक हत्याकांड असं म्हणायला हरकत नाही. यापूर्वी देखील एक सैनिकांच्या बाबतीत हत्याकांड घडला होता, असा हत्याकांड हा घडलेला आहे. हा जो दहशत दहशत दहशती जी दहशतवादी संघटना आहे त्या संघटनेचा उपप्रमुख जो आहे त्याने या तीन चार दिवसापूर्वी एक जाहीर वक्तव्य केलं होतं. जाहीर वक्तव्य करून एक प्रकारे त्यांनी भारत या मोदी सरकारला एक प्रकारे चॅलेंज केलं होतं की हा जो ही जी घटना आहे ती घडणार आहे. मग अशा प्रकारे तुम्हाला माहिती असताना तुमची जी सुरक्षा यंत्रणा आहे, तुमचा जो गुप्तचर यंत्रणा आहे ती कुठं ती कुठं माती खायला गेली होती? जर तुम्हाला एवढा मोठा प्रकार आणि एवढा मोठा दहशतवादी संघटनेचा जो प्रमुख आहे तो जर खुल्या मंचावरती जर तुम्हाला धमकी देत असेल आणि अशा प्रकारचे जे प्रकार घडणार आहेत याची तुम्हाला माहिती देत असेल, असे असताना देखील जर तुम्ही त्या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा पुरवत नसाल तर जे संरक्षण मंत्री आहेत आणि जे गृहमंत्री मोदी मोदी आहेत यांनी तातडीने राजीनामा दिला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
सर्वप्रथम काश्मीरमध्ये पुलवामा इथं झालेला भयाड हल्ल्याचा मी भारतीय नागरिक म्हणून त्याचा निषेध करतो आणि जेवढे आपले अठ्ठावीस भारतीय नागरिक शहीद झालेले आहेत त्यांना मी श्रद्धांजली अर्पित करतो. सर्वप्रथम मी या देशाचे गृहमंत्री आणि या देशाचे पंतप्रधान या दोघांचाही राजीनामा मागतोय, कारण आज तुम्हाला संसदमध्ये पूर्ण बहुमत असतानाही दोन हजार एकोणीसला पण भेटलं होतं, आत्ताही भेटलेलं, आणि वारंवार हे काश्मीरमध्ये जे हल्ला होतात आहे हे कशामुळे होतात आहे? तुम्ही नरेंद्र मोदीची छप्पन इंच जी छाती होती ती छाती गेली कुठं? दोन हजार सोळाला जेव्हा नोटबंदी झाली तेव्हा नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं, भाइयों बहनों मैं नोटबंदी कर रहा हूँ, इस नोटबंदी से आतंकवाद का कमर तुट जाएगा. मग का नाही कमर तुटली यांची? तीनशे सत्तर कलम हटवलं, ते बोले भाइयों बहनों तीन सौ सत्तर कलम हटाने पे देश में शांती आएगी. कुठे गेली शांती? कुठे गेली काश्मीरची शांती? आणि त्याचबरोबर गृहमंत्री अमित शाह यांना मी विनंती करतो, साहेब तुम्ही गृहमंत्रीपद सोडून द्या.